नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ टाकायला थोडा लेट झाला आहे, कारण की मी गावी आलेलो आहे थोडं कामानिमित्त. तर मी आज लेगची एक्सरसाइज केली, ज्यामध्ये मी एक्सरसाइज करण्या अगोदर लेगच्या फ्री मुवमेंट केले लेगसाठी. त्यानंतर मी लेग एक्सटेन्शन मारले क्वाडसाठी, ज्यामध्ये तुम्ही बॉडी पोश्चर माझं बघू शकता प्रॉपर आहे, ज्यामध्ये चेस्ट अप आहे आणि शोल्डर फिक्स आहे आणि प्रॉपर क्वाड्सवरती वेट येईल याला मी इन्शुअर केलं आहे. त्यानंतर मी स्मिथ मशीन मारली, ज्याचं प्रॉपर वेट माझ्या हॅम्स हॅमस्ट्रिंगवरती येणार, हे एक इन्शुअर केलेलं आहे त्यामध्ये, जे तुम्ही बघू शकता. म्हणजे दोन्ही पायामधला जो अँगल आहे, अँगल जो डिस्टन्स आहे, वाईड अँगल ठेवलेला आहे थोडा. यामध्ये हॅमस्ट्रिंग आणि ग्लूट्सवरती प्रॉपर वेट होतं. तुम्ही कंबर वगैरे बघू शकता आणि हॅम स्मिथ मशीन कशी मारायची यामध्ये तुम्ही प्रॉपर बघू शकता. ओके, त्यानंतर त्यानंतर मी लेग प्रेस मारले, ज्यामध्ये अगोदर मी माझं जे थोडं थोडं अगोदर चालू केलं त्यामध्ये मी लेग प्रेस तीस के जी चाळीस के जीपर्यंत जायचो आणि आता हा माझा लास्ट सेट आहे, ज्यामध्ये एकशे तीस के जीचा लेग प्रेस मारलेला आहे मी. तुम्ही बघू शकता एक प्रॉपर सेट मारायचा प्रयत्न केलेला आहे मी, ज्यामध्ये चेस्ट अप आहे, शोल्डर फिक्स आहे. हे तुम्हाला का असं दरवेळेस सांगतो मी, कारण तुमची कोणती एक्सरसाइज असो कोणतीही एक्सरसाइज असो ज्यामध्ये तुमची शोल्डर फिक्स असायला हवे आणि चेस्ट अप असायला हवे. यामध्ये तुम्ही बघू शकता की एक प्रॉपर अँगल घेतलेला आहे मी लेगसाठी. त्यानंतर मारला मी परत स्प्रे लेग प्रेस मशीनच मारली. यामध्ये फक्त जे माझे दोन्ही पायामधलं अंतर थोडं कमी केलं, ज्यामुळे ज्या जेणेकरून माझ्या क्वाड्सवरती एक प्रॉपर वेट येईल. यामध्ये तुम्ही बघू शकता एक रेंज ऑफ मोशन कशी आहे आणि कशी सेट मारलेलं आहे मी. आता हा माझा तिसरा व्हिडिओ आहे, यामध्ये नेमकी सुरुवात केलेली आहे मी. तर थोडंफार काही चुकत असेल किंवा थोडं गडबड होत असेल बोलण्यामध्ये तर थोडं समजून घ्या आणि तुमच्या भावाला subscribe करा आणि माझ्यासोबतसुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आणि मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही माझा प्रोग्रेस बघितलेला आहे. मी थंबनेलमध्ये टाकलं पण होतं सुद्धा की मी मागच्या सात आठ महिन्यामध्ये काय फिजिक अचीव केलेली आहे. अजून माझं खूप टार्गेट आहे अचीव करायचं, जे आपण सोबत करूया. ओके.